औषध.
सोडा कासरा.
हाय, काय नाव ठेवले?
हौशान गुलब्या.
औषध काय?
दादा.
गुलब्या गुलब्या.
औषध गुलब्या. हा चला बघा मी मित्रांनो आता खडकेत मध्ये आलो, आता चाललोय. एक दादा भाताचं घेऊन चालले होते, दादा दादा मला म्हणले घेऊन दादा जरा गाडी घ्या बरं, तुम्हाला गाडी येते का? तर मी आता गाडी घेऊन चाललोय आणि मस्त. चला गुलब्या गुलब्या. अच्छा, हा. बघा आपले गाडी घेऊन चाललो आता. ते एक भाताची पेंट आहे ना दादा? हा, भाताची पेंट घेऊन आता घरी चालले कुठून नाही आणि मग हे चाललंय. बघा आज कसं शेतकऱ्याच्या वेशामध्ये कसं दिसतं का नाही, म्हणजे खेड्यात आल्यानं कामं करतोय आणि खडकेमध्ये आलोय आणि हे दादांबरोबर हे घेतलं, म्हणलं म्हणजे चला घ्या जरा थोडे वेळ. आणि बरं वाटलं. म्हणजे आपल्या आदिवासी समाजासाठी किती कष्ट असतात, आपण त्यांच्याबरोबर कोणी हे कष्ट बघितले, त्यांच्याबरोबर काम केलं तर आपल्याला कळतंय, बाकीच्या लोकांना काय कळतंय. तर असे आमचे दादा आहे आणि खूप मेहनत आहे माझ्या आदिवासी समाज आहे. पण माझ्या आदिवासी समाजाबद्दल मला एवढं प्रेम आहे का खूपच त्यांच्या आमच्या आदिवासी समाजासारखे कोणी हे कष्ट करणार. बघा ही गाडी हे हे उन्हात आणणार. आज लोकांचे एवढं लागले पण कामाला त्यांचं फार महत्व आहे. आणि मग त्यांच्यावर मी जरा म्हणलं चला गाडी जरा करू, गाडी चालवून म्हणजे केले बा म्हणजे असं.
स्टॉप.